राज्याचे कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा काल विधान भवनामध्ये रमी खेळतानाचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता. त्याच्यानंतर सर्व स्तरातून या त्यांच्या कृतीचं निषेध नोंदवण्यात येत होता. कशा पद्धतीने एक जबाबदार पदावरती बसलेली व्यक्ती वागतीये अशा पद्धतीचे प्रश्न उपस्थित केले जाऊ लागलेले होते. आणि याबाबतच बोलण्यासाठी माझ्यासोबत सध्या मराठा समाजाचे काही कार्यकर्ते आहेत. मागील अनेक दिवसांपासून आपण बघतोय की कृषी मंत्री Manikrao Kokate कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असतात. शेतकऱ्यांबद्दल वादग्रस्त वक्तव्य असेल किंवा काल जो व्हिडिओ व्हायरल झालाय ती कृती असेल, आणि या सगळ्या गोष्टींनंतरही अजित पवारांकडून त्यांच्यावरती कुठलीही कारवाई केली जात नाही. का वाटतंय, कशासाठी असं घडतंय?
खरं तर काल सभागृहामध्ये एक्का दुरीतिरीचा डाव Manikrao Kokate जे कृषी मंत्री आहेत त्यांनी खेळला आणि तो व्हिडिओ सगळीकडे प्रसारित झाला. पुन्हा एकदा महाराष्ट्रानं बघितलं की जे कृषी मंत्री आहेत Manikrao Kokate हे शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत गांभीर्य त्यांना कसलंच नाहीये, त्यांना शेतकऱ्यांबद्दल कसलीच आस्था नाहीये हे त्यांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं. मुळातच ते म्हणाले होते पूर्वी की एका ओसाडगावची पाटीलकी म्हणजे कृषी मंत्रीपद आहे, तर मग अशा मंत्र्यानं अशी पाटीलकी सोडून दिलेलीच बरी. मग कशासाठी तुम्ही ती पाटीलकी जपता आहात? तुम्ही स्वतः स्वइच्छेने आणि या गोष्टीचा निषेध करत तुम्ही खऱ्या अर्थानं या पदाचा राजीनामा दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे. मुळातच तुम्ही चूक करायची आणि संविधानिक पद्धतीने जर एखाद्याने त्या गोष्टीसाठी न्याय मागितला, जर निवेदन दिलं तर त्याला तुम्ही लाथाबुक्क्यांनी मारहाण करणार. ही एक नवीन प्रथा, नवीन पायंडा हा महायुती सरकारच्या काळामध्ये निर्माण झालेला आहे. कारण मुळातच हे अनैसर्गिक युतीतून तयार झालेलं सरकार आहे, त्यामुळे ह्याची जी अपत्य आहेत ती सगळी व्यंग अपत्य आहेत आणि त्या व्यंग अपत्यांचा संपूर्ण महाराष्ट्राला त्रास होत आहे. कारण आपण पाहत असेल गेले कित्येक महिने वेगवेगळ्या पद्धतीने जे विरोधक आहेत ते विरोध दर्शवतात किंवा निवेदनं देतात तेव्हा त्यांना लाथाबुक्क्यांनीच मारहाण केली जाते किंवा त्यांच्यावरती काळ्या शाईचं वंगण जे विषारी आहे असं प्रवीणदादा गायकवाड यांच्यावरती टाकण्यात आलं. आणि हे सगळे करणारे कोण आहेत तर हे महायुती सरकारमधले असलेले पदाधिकारी आहेत. म्हणजे तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने न्याय मागणाऱ्यांची मुस्कटदाबी करत आहात, त्यांना लाथाबुक्क्यांनी तुडवत आहात, मग न्याय मागायचा कसा? म्हणजे तुम्ही एक प्रकारे महाराष्ट्रात अशा पद्धतीने दहशत निर्माण करत आहात. मग हा महाराष्ट्र नेमका चाललाय कुठे? देवाभाऊंना या निमित्तानं सवाल आहे की ही जी विधानसभा झाली या विधानसभेपूर्वी त्यांनी सांगितलेलं होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करू. शेतकऱ्यांची कर्जमुक्ती झालीच नाही, मग ही कर्जमुक्ती गेली कुठं हा प्रश्न देवाभाऊंना आहे. मग या निमित्तानं मला खरं असं वाटतं की जर कर्जमुक्तीसाठी महाराष्ट्राकडे पैसे नाहीयेत तर मग देवाभाऊंनीच Manikrao Kokate यांना रम्मी, जंगली रम्मी खेळायला सांगितली का की त्या जंगली रम्मीच्या खेळातून का होईना निधी जमा होईल?
आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी होईल, मग म्हणून तुम्ही शांत आहात का या विषयावरती? याचं उत्तर सुद्धा देवाभाऊंनी देणं गरजेचं आहे. कारण एकीकडे देवाभाऊ म्हणतात की आम्ही कर्जमुक्ती करतो आणि इकडे अजितदादा पवार म्हणतात की आपलं महाराष्ट्र सरकार हे तोट्यात आहे आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा आता आपली परिस्थिती ठीक नाहीये. मग तुम्ही अशी खोटी आश्वासनं देऊन आज जे सत्तेत बसलेले आहेत ती सत्तेची खुर्ची हा महाराष्ट्र तुमच्याकडनं काढून घेईल एवढं नक्की आहे.
पण काल कोकाटे असं म्हणाले, जेव्हा ही गोष्ट व्हायरल झाली, माध्यमांसमोर आले, ते म्हणाले की मी कुठल्याही पद्धतीची गेम खेळत नव्हतो, तर मी ती ऍड जी आलेली होती, जाहिरात आलेली होती ऑनलाईन, ती स्किप करण्याचा प्रयत्न करत होतो. काय वाटतंय?
हा धादांत खोटेपणा आहे. यांना कोणतंच गांभीर्य नाही. त्यांच्या आधीच्या सगळ्या वक्त्यांवर लक्षात आलेलं आहे. तुम्ही सांगताय की ती एक क्लिप आली आणि ती मी स्किप करायला गेलो, असं काहीही झालेलं नाही. त्याच्यावरती रोहितदादा पवार सुद्धा बोललेले आहेत की त्याचा पुढचा पिक्चर आम्ही तुम्हाला नक्की दाखवू. जर माणिकराव कोकाटेंनी याच्यावरती जर प्रेस घेतली तर पुढचा पिक्चर सुद्धा आम्ही दाखवायला तयार आहोत. आणि रोहितदादा पवार अतिशय जबाबदारीने हे वक्तव्य करत आहेत, याच्यात कुठलाच खोटेपणा नाहीये. खोटं बोलतायत ते माणिकराव कोकाटे बोलत आहेत, कारण त्यांना ही सवयच आहे करायचं आणि वरती म्हणायचं की मी काही केलंच नाही. आणि चुका करायच्या आणि दिलगिरी व्यक्त करायची ही कुठली पद्धत आहे? म्हणजे तुम्ही एकीकडं लोकांना तुडवणार आणि नंतर म्हणणार की आम्ही दिलगिरी व्यक्त करतो, ही काय पद्धत आहे? आणि या अशा हाणामारीमध्ये जर एखाद्याचा जीवच गेला तर देवाभाऊ तुम्ही गृहमंत्री आहात, तुम्ही मुख्यमंत्री आहात, मग तुम्ही या सगळ्याची जबाबदारी घेणार का? उद्या अशा या हाणामारीमध्ये जर एखाद्याचा खरोखरच मृत्यू झाला तर काय करणार? कारण छावा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष आहेत जे विजय गाडगे आहेत, त्यांना अत्यंत चुकीच्या पद्धतीने बेदम मारहाण केली. त्यांच्या डाव्या डोळ्याला दिसणं सुद्धा कमी झालेलं आहे, त्यांच्या छातीत दुखायला लागलेलं होतं. जर त्यांना याच्यानंतर काही झालं तर त्यांची संपूर्ण जबाबदारी ही मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाते. आणि अजितदादांनी सुद्धा याच्यावरती कडक ऍक्शन घेणं गरजेचं आहे, कारण किटलीपेक्षा म्हणजे चहापेक्षा किटली गरम अशा पद्धतीने आता कार्यकर्त्यांची वागणूक आहे महायुतीमधल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची, आणि त्याला कुठेतरी पायबंद घातला गेला पाहिजे. यासाठी आता या नेत्यांनीच कठोर पावलं उचलली पाहिजे.
सुनील तटकरेंसमोर काल ही अशा पद्धतीची मारहाण झालेली आहे. यापूर्वी ताईंनी प्रवीण गायकवाडांचा देखील उल्लेख केलेला आहे, कशा पद्धतीने त्यांच्यावरती हल्ला झाला, शाईफेक झाली, वंगण टाकण्यात आलं. आता हा काल सूरज चव्हाणने मारहाण केलेली आहे छावा संघटनेच्या कार्यकर्त्याला. काय वाटतंय, कार्यकर्त्यांना कशाची एवढी गुर्मी आलेली आहे म्हणता येईल, किंवा कशासाठी त्यांना इतकं कोणाचाच धाक राहिलेला नाहीये, पोलिसांचा धाक राहिलेला नाही आहे, किंवा इतक्या आक्रमक पद्धतीने किंवा अमानुष पद्धतीने ते मारहाण करतायत?
अतिशय चुकीची गोष्ट आहे. मराठा समाजावर वारंवार घटना घडतात अशा वारंवार मराठा समाजाच्या कार्यकर्त्या आणि पदाधिकाऱ्यांवर होणारे हल्ले अतिशय चिंताजनक आहे. आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी काम करावं का नाही मराठा समाजाचा, असा प्रॉब्लेम व्हायला लागलेला आहे. कारण आणि मारत्यात पण असं बेदम मारल्यासारखं करतात, एकदम जणू काय एखाद्याचा खून करण्यासारखा. अतिशय तीव्र निषेध करतो मराठा क्रांती मोर्चा आणि मराठा महासंघ ह्या घटनेचा तीव्र निषेध करून संबंधित लोकांवर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे.
तुम्ही आता बघतो आपण या सगळ्या मराठा कार्यकर्त्यांनी पत्ते पण आणलेले आहेत. नेमके हे पत्ते आणून तुम्हाला काय सांगायचं या मंत्री महोदयांना?
या ठिकाणी एवढंच सांगणे की मंत्र्यांनी पत्ते खेळण्यासाठी त्यांनी विधानसभेत ते पाठवलेले, जनतेने त्यांना पाठवलेलं नाहीये. जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी सोडवण्यासाठी त्यांना विधानसभेत पाठवले. एका प्रश्नाचं मी तुम्हाला त्यांच्याच मंत्र्याच्या भाषेत एक उत्तर देईल की तुम्ही काही करा, तुमचा बाप वर्षावर बसलेला आहे, असं एक त्यांचा मंत्री म्हणला होता. आणि त्याचंच सगळं प्रत्यय आज महाराष्ट्रामध्ये येतोय की हे सर्व जे चाललेलं आहे, पुरोगाम्यांवर हल्ला असेल, संविधानिक पद्धतीने केलेलं आंदोलन असेल, ते चिरडण्याचं काम असेल, हे सर्व काही चाललेलं आहे ते त्यांचा बाप वर्षावर बसला आहे, त्याच्यामुळे हे सगळं चाललेलं आहे. पण आमची एकच विनंती आहे की आम्ही जेवढं देवेंद्र फडणवीसांना सुसंस्कृत मानतो आणि जेवढे कडक गृहमंत्री म्हणून ते स्वतःला म्हणून घेतात, तो त्यांनी आता प्रत्यय द्यायला पाहिजे. कारण या महाराष्ट्रामध्ये जी काही गुन्हेगारी चालू आहे, या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने आंदोलनं चिरडली जात आहेत, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचा हस्तक्षेप आवश्यक आहे. मला तर शंका अशी येते की जेव्हा जेव्हा हे घडलं त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचेच लोक कसे काय पुढे आली आणि अजित पवार गटाचेच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते कसे काय पुढे आले. कारण सत्तेचा माज हा कार्यकर्त्यांना आलेला आहे, तो केवळ त्यांच्या नेत्यांमुळे आलेला आहे. आणि नेत्यांनी स्वतःची वागणूक जर सुधारली नाही तर या ठिकाणी महाराष्ट्र त्यांना माफ करणार नाही, एवढं या ठिकाणी मी सांगेन.
पण आपण काही दिवसांपूर्वी पाहिलं की विधान भवनात देखील दोन नेत्यांच्या, दोन आमदारांच्या कार्यकर्त्यांमध्ये कशा पद्धतीने हाणामारी झाली. बाहेर होत होतं किंवा रस्त्यांवरती होत होतं, ते पुरे नव्हतं का की आता विधान भवनात सुद्धा हे नेते आणि त्यांचे कार्यकर्ते भिडायला लागले?
याला एक कारण मला कळत नाही की ज्या ज्या वेळेस विधानसभाचं अधिवेशन होतं त्या त्या वेळेस गोपीचंद पडळकर असतील किंवा इतर कोण असतील जे भाजप पुरस्कृत असतील, ते असंवैधानिक वक्तव्य किंवा महाराष्ट्रातली जनतेला पेटता येईल असे कुठली वक्तव्य करून मुद्दामून जाणून बुजून सरकारच हे काम करतंय का अशी आम्हाला शंका आहे. कारण सरकारला अधिवेशनामध्ये त्यांचे हवे असलेले कामं करून घेण्यासाठी आणि महाराष्ट्रातील जनतेचे प्रश्न बाजूला ठेवून त्यांना दुसरे कुठेतरी गुंतवून ठेवण्यासाठी अशा पद्धतीचं सरकारच काम करतंय का अशी आमची शंका आहे. कारण ज्या पद्धतीने पडळकरांनी यांचा विषय तिथं वाढला सभागृहामध्ये, त्याच्यावरून एक चित्र स्पष्ट निर्माण होते की पडळकरांना बोलवता धनी कोण आहे, पडळकर कुठल्या पक्षाचे आहेत, पडळकर कोणाच्या बाजूने कायम बोलत असतात, हे सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. याचा अर्थ असा होतो की महाराष्ट्रातले जे प्रमुख म्हणून आम्ही निवडून दिलेले आहेत तेच प्रमुख महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल करतायत, महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवाशी खेळतायत, महाराष्ट्रातल्या प्रश्नांबद्दल ते मुद्दामून लोकांना इतर ठिकाणी डायव्हर्ट करतात असा आमचा समज आहे. त्यामुळे हे जे चाललेलं आहे हे सरकार पुरस्कृत आहे असा आमचा आरोप आहे.
पण आता जरांगेंचा मोर्चा निघणार आहे पुन्हा, त्यामुळे कुठेतरी मराठा समाजाला टार्गेट केलं जाते असं वाटतंय का? कारण प्रवीण गायकवाडांचा आपण पाहिलेला आहे, कालची घटना आपण पाहिलेली आहे, जरांगेंनी देखील आता सांगितलेलं आहे की मोर्चा निघणार आहे पुन्हा एकदा, त्याच्यामुळे हे सगळं घडतंय.
खऱ्या अर्थानं असं म्हणता येणार नाही, पण कुठंतरी मराठ्यांचं खच्चीकरण करण्याचं काम नक्कीच चालू आहे की जर मराठ्यांनी अशा पद्धतीने आक्रमक भूमिका घेतली, कारण मराठ्यांचे सगळेच नेते आणि जे काही वेगवेगळ्या संघटनांचे प्रमुख आहेत ते सगळेच आक्रमक आहेत, तर अशांची आक्रमकता कमी करण्यासाठी किंवा त्यांचा आवाज बंद करण्यासाठी खऱ्या अर्थानं हे सगळं षडयंत्र रचलं जात आहे. जिथे आपण पाहतो आहोत की गोपीचंद पडळकर सारखा आमदार जो मंगळसूत्र चोर आहे, ज्याच्या हातामध्ये हतकड्या होत्या, असे व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत, अशा माणसाला देवेंद्र फडणवीस आमदार बनवतात आणि हा आमदार आपल्या कार्यकर्त्यांना सरळ सरळ सांगतो की जाऊन ठोका, जाऊन मारा. म्हणजे ही गुर्मी येते कुठून? ही गुर्मी येते देवेंद्र फडणवीस यांच्याकडून, कारण हे त्यांचेच समर्थक आहेत आणि त्यांचे समर्थक जर अशा पद्धतीने अंदाधुंदी कारभार जर करणार असतील सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर तर हा महाराष्ट्र वेगळ्या दिशेने चालू आहे. हा हिटलरशाहीकडे आपला महाराष्ट्र चालू आहे. इथे कुठेही लोकशाही शिल्लक राहिलेली नाहीये. आणि खरं बघायला गेलं तर कालचा प्रकारही तसाच होता. एक निवेदन साधं दिलं, त्या निवेदनाचं उत्तर तुम्ही लाथाबुक्क्यांनी देणार, म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारायचेच नाहीत, तुम्हाला विरोध करायचाच नाही. आणि संविधानिक मार्गाने जर तुम्हाला निवेदन दिलं असेल तर तुम्ही त्याचं उत्तर संविधानिक मार्गाने देणंच अपेक्षित आहे. आणि जर खऱ्या अर्थानं जर ती मागणी चुकीची होती, वेगळ्या पद्धतीने तिथं काही बोललं गेलं असेल घाडग्यांकडनं, तर तुम्हाला कायद्याची वाट मोकळी होती, तुम्ही पोलीस कंप्लेंट करू शकला असतात, कायद्याने त्यांच्यावरती ऍक्शन घेऊ शकला असतात. हातात कायदा घेऊन ज्या पद्धतीने तुम्ही ठोकशाही करत आहात ही अत्यंत चुकीची आहे आणि निषेधार्थ आहे. अशा पद्धतीने वेगवेगळ्या संघटनेचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून आंदोलन करत असतात, वेगवेगळी निवेदनं देत असतात, आपल्या मागण्या ह्याच्या समोर ठेवत असतात, तर मग अशांना कुठंतरी थांबवण्याचा हा प्रयत्न आहे का हे या निमित्तानं दिसून आलं.
काय नेमका आता शेवटचा इशारा असणार आहे या सगळ्या घटना पाहता?
नाही, या ठिकाणी मराठा समाज हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा समाज आहे, मोठा भाऊ आहे. सरकारला विनंती की तुमच्या राजकारणात किंवा तुमच्या कुरघोडीच्या राजकारणामध्ये मराठा समाजाला एकमेकांमध्ये लढवू नका. मराठा समाज एक झाला तर तुमच्या सगळ्यांच्या खुर्च्या काढून घेईल. मराठा समाज काही वेडा नाहीये, पण ज्या पद्धतीने राजकीय कार्यकर्ते हे मराठा समाज असून देखील स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी आणि राजकीय नेत्याच्या हितासाठी किंवा त्याच्या पुढे पुढे करण्यासाठी आपापसात भावाभावांमध्ये भांडणं करत असेल तर हा समाज कुठेतरी भरकटला जातोय. आणि मूळ मला म्हणणं असं आहे की हे राजकीय जे पक्ष आहेत किंवा राजकीय नेते आहेत हे मराठा समाजाच्या तरुणांना वेगळ्या ठिकाणी भडकवत आहेत आणि हे मराठा समाजाने समजून घेतलं पाहिजे. फूट डालो आणि राज करो हीच नीती या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची राहिलेली आहे. त्यामुळे मराठ्यांनी आता सावध व्हा, आपलं हित बघा, कामधंदे नोकरी याच्याकडे लक्ष द्या, शिक्षणाकडे लक्ष द्या. हे राजकारणी हे स्वतःच्या पोटासाठी आणि स्वतःला खुर्चीत बसण्यासाठी आपला वापर करतात आणि तो वापर होऊन देऊ नका.
नक्कीच तर कशा पद्धतीने काल ज्या घटना घडलेल्या आहेत त्याबाबत मराठा समाज आक्रमक झालेला आहे हे आपण त्यांच्याकडून ऐकलेलंच आहे. त्यामुळे आता अजित पवार कृषी मंत्र्यांवरती काही ऍक्शन घेत आहेत का किंवा ही सगळी जी घटना घडलेली आहे त्याबाबत सूरज चव्हाण यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. मात्र ज्या पद्धतीने हाणामारी झालेली आहे त्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतो का, त्यांच्यावरती नेमकी काय कारवाई होते हे पाहणं महत्वाचे ठरणार आहे. Shagufta Shaikh, Lokmat.com, Pune.